जे.एच. अंबानी स्कूल लोधिवलीचा विद्यार्थी ऋग्वेद चाळके याने आपला पाचवा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेतील मुलांबरोबर अतिउत्साहात साजरा केला आहे. घोसाळवाडी येथील राहणारा ऋग्वेद याने आपल्या वयाच्या पाचव्या वर्षी दातृत्वाची जाण ठेवत रसायनीतील शिवनगरच्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांसोबत आपला पाचवा वाढदिवस आनंदाने साजरा केला आहे. ऋग्वेदचे काका प्रतीक चाळके हे पत्रकार असून जशी समाजातील व्यक्तींची त्यांना जाण आहे, त्याचप्रमाणे ऋग्वेदने सुद्धा कमी वयात आपल्या काकांचे विचार आत्मसात केल्याचे आपल्या बोबड्या शब्दात उपस्थितांशी बोलताना सांगितले. यावेळी ऋग्वेदने शिवनगरच्या जिल्हा परिषद शाळेतील उपस्थित पटसंख्येतील सर्व विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य आणि खाऊचे वाटप करून आनंद व्यक्त केला. या दरम्यान जिल्हा परिषद शाळेतील मुलांबरोबर वाढदिवस साजरा करण्यासाठी ऋग्वेदसोबत त्याचे काका पत्रकार प्रतीक चाळके, हक्कासाठी आंदोलन वृत्तपत्र आणि सम्राट मराठी LIVE चॅनलचे संपादक राहुल जाधव आणि फोटोग्राफर निनाद चोपडेकर आदी उपस्थित होते. यावेळी हक्कासाठी आंदोलन वृत्तपत्र आणि सम्राट मराठी LIVE चॅनलचे संपादक राहुल जाधव यांनी ऋग्वेदला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आपले मनोगत व्यक्त केले.
चिरंजीव ऋग्वेद याचा हा पाचवा वाढदिवस आपल्या शाळेच्या माध्यमातून साजरा करण्यात जो शाळेच्या शिक्षकांनी आपल्याला सहकार्य केलं आणि जो वाढदिवस आज आपण साजरा केला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. ऋग्वेद ज्या ठिकाणी शिक्षण घेत आहे त्याच पद्धतीनं आपल्या या सर्व मुलांना शिक्षण प्राप्त व्हावं ही मी सदिच्छा व्यक्त करतो आणि शासनाचा आपण पाठपुरावा करू. आपण विविध माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून किंवा विविध संघटनाच्या माध्यमातून
अरे ते ऐका ना तुम्ही, तुम्ही बाजूला थांबा, म्हणजे ही पोरं
की या मुलांना पण तेच शिक्षण प्राप्त व्हावं, तीच गुणवत्ता प्राप्त व्हावी. शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण कोणत्या शाळेत येतं ते नाही आहे. जे तुम्हाला शिक्षण मिळतंय ते तुम्ही समजून घ्या आणि याच्या पुढे तुम्ही शिक्षण आपलं उज्ज्वल व्हावं, उच्च शिक्षण प्राप्त करावं ही मी सदिच्छा व्यक्त करतो आणि ऋग्वेद यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझा दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
तर शाळेच्या शिक्षिका रजनी गायकवाड यांनीही ऋग्वेदला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देत शाळेतील मुलांबरोबर वाढदिवस आनंदाने साजरा केल्याने उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
चिरंजीव ऋग्वेद याच्या वाढदिवसानिमित्त त्याचे कुटुंबीय, त्याचे काका, त्याचे आप्तेष्ट इथे हजर राहिले आहेत. तुम्हाला त्यांनी शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. तर मी ह्या ऋग्वेदला त्याच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन व्यक्त करते. आज वयाच्या पाचव्या वर्षापासून त्याला दातृत्वाची सवय लागत आहे. त्याच्या काकाचे, घरच्यांचे गुण त्याच्यात उतरतील आणि पुढेही भविष्यात तो समाजासाठी काहीतरी करेल अशा मी त्याला शुभेच्छा देते. आणि या मुलांना जे साहित्य तुम्ही दिलं आवर्जून, तर मी इथे आभार व्यक्त करते की ही मुलं वंचित घटकातली मुलं आहेत आणि आपण वाढदिवसाला पार्ट्या, बर्थडे केक हे नेहमी करत असतो, पण या मुलांचे जे शुभाशीर्वाद आहेत ते आपल्या पुढच्या भविष्यासाठी कुठेतरी निश्चितच उपयोगी पडणार आहे.
तसेच पत्रकार प्रतीक चाळके याने देखील आपला पुतण्या ऋग्वेद याचा वाढदिवस शाळेतील मुलांसोबत साजरा करण्याची संधी मिळाल्याने शाळेचे शिक्षक मंदार वेदक, शिक्षिका रजनी गायकवाड यांच्यासह पटसंख्येतील सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानले. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायने.